SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील सी एम एस स्कूल आकुर्डी प्राधिकरण यांच्या वतीने वृक्ष संगोपन या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे आयोजन आमदार अण्णा बनसोडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या उपक्रमात तीन हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी व पालकांनी आपल्या स्वतःच्या नावाने आपल्या परिसरात एक झाड लावून त्याचे संगोपन करण्याचा निर्धार केला. ज्या विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केले त्या सर्वांचे एकत्रित कोलाज फोटोचे अनावरण पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार अण्णा बनसोडे यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले की, शहराचा विकास होत असताना पर्यावरण संतुलन ठेवले पाहिजे व त्याचे संस्कार लहानपणी झाले तर शहर बकाल होणार नाही. याची सुरुवात सी एम एसने केली, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे व शाळेच्या विश्वस्तांचे कौतुक व अभिनंदन. तसेच ही संकल्पना संपूर्ण विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक शाळेत राबविण्यात यावी यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे मत आमदार अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात सी एम एस स्कूलचे अध्यक्ष टी पी विजयन, सचिव सुधीर नायर, खजिनदार पी अजय कुमार, विश्वस्त भास्करन, शाळेच्या मुख्याध्यापिका पिल्ले मॅडम, चैताली लोंढे, मनीषा प्रजापती, इतर अन्य मान्यवर व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.